नवऱ्या बायकोची प्रेमकथा ही नेहमीच हृदयस्पर्शी आणि सुंदर असते. ही कथा तुमच्या मनातल्या विचारांप्रमाणे वेगवेगळी असू शकते, पण एक साधी कथा सांगतो. एकदा एका छोट्या गावात आदित्य आणि नेहा नावाचे एक navara bayko होते. त्यांचा विवाह प्रेमविवाह होता आणि दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करायचे. आदित्य एक शिक्षक होता आणि नेहा एका स्थानिक दवाखान्यात नर्स म्हणून काम करायची. त्यांचा संसार साधा पण आनंदी होता. रोज सकाळी आदित्य नेहाला तिच्या कामावर सोडायला जायचा आणि संध्याकाळी तिला घ्यायला जायचा. ते दोघे एकमेकांसाठी नेहमी वेळ काढायचे, एकत्र जेवायचे, एकमेकांशी बोलायचे. त्यांच्या नात्याची खासियत होती ती म्हणजे त्यांचा एकमेकांवरील विश्वास आणि समर्पण. एकदा नेहा अचानक आजारी पडली आणि आदित्य खूप चिंतेत पडला. तिने कामावर जाणं बंद केलं आणि घरीच राहू लागली. आदित्यने तिची खूप काळजी घेतली. तिच्या तब्येतीसाठी तो नेहमी डॉक्टरांकडे जायचा, तिला गरज पडल्यास औषधं आणायचा आणि तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा. नेहा हळूहळू बरी होऊ लागली आणि दोघांचा संसार पुन्हा पूर्वीसारखा आनंदी झाला. आदित्यने नेहाला समजावलं की आयुष्याच्या प्रवासात अडचणी येतात, पण त्या अडचणींना सोबत पार करणं हेच खरं प्रेम आहे. नेहाने आदित्यचं समर्पण आणि प्रेम बघून खूप आनंद झाला आणि तिने ठरवलं की या प्रेमाला कधीच कमी होऊ द्यायचं नाही. या प्रकारे आदित्य आणि नेहाचं प्रेम आयुष्यभर टिकून राहिलं. त्यांच्या जीवनात अनेक चढ उतार आले, पण त्यांनी एकमेकांचा हात कधीच सोडला नाही. त्यांच्या प्रेमाची कथा एक आदर्श कथा बनली, जी त्या गावातील सर्वांसाठी प्रेरणादायी होती.